श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी दोन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, आम्ही मुलाबाळात अडकतो तर त्यासाठी काय करावे? महाराजांचं उत्तर, प्रपंचाची आसक्ती ही मोठी विलक्षण आहे. त्या ठिकाणी चांगल्या विद्वान लोकांचा विवेक देखील फिक्का पडतो. आपल्या मुलाबाळांचा प्रश्न आला की बुद्धीला मोहाचे पटल आल्याप्रमाणे होते. प्रेम असावे पण ते माझेपणाचे नसावे. माझेपणाचे प्रेम शेवटी दुःखाला कारण होते. माझेपणाचे ठिकाणी भगवंताला ठेवावे म्हणजे व्यवहार उरेल, प्रेम राहील, पण त्यांनी नुकसान होणार नाही. एखाद्या सावकाराकडं कोणाचे दागिने गहाण असले तर त्याने आपल्या घरच्या लग्नामध्ये ते वापरणे हे अन्याय आहे. त्याचप्रमाणे आपली मुले बाळे ही देवाने आपल्याजवळ दिली आहेत, त्यांचे रक्षण करावे ते कर्तव्य होईल, पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुखदुःख भोगणे मात्र पाप आहे. भगवंताच्या स्मरणात आपले कर्तव्य करा म्हणजे जीवनात आनंद उत्पन्न होईल. प्रश्न क्रमांक दोन, महाराज आमच्या मुलाबाळांना काही उपदेश कराल का? महाराजांचं उत्तर, मुलांना मुलींना माझे सांगणे असे की तुम्ही आईबापांची आज्ञा पाळावी. जे करायचे ते मनापासून करावे. प्रामाणिकपणा सोडू नये आणि भगवंताला विसरू नये. नुसते बोलणे हे एकात एक मिसळते, पण लिहिणे स्पष्ट येते. म्हणून कोणतीही गोष्ट लिहून काढण्याने जास्त कळते. कित्ते गिरून अक्षर चांगले करावे. प्रातःकाळपासून रात्री निजण्याच्या वेळेपर्यंत रिकामा वेळ न घालवता स्नानसंध्या, सूर्यास नमस्कार, नित्यनेम, विष्णू सहस्त्रनामाचा पाठशाळेचा अभ्यास करत जावा. कधी खेळण्यात वेळ घालवू नये. दुसऱ्याच्या घरी जाऊ नये. सवड असल्यावेळी श्रीरामचिंतन करावे. रामहृदय नित्य वाचत जावे. दररोज आईबापास नमस्कार करून शाळेत जावे अथवा घरी आल्यानंतर असे करावे. लहान रोपटे चांगले खतपाणी घालून नीट सांभाळले तर ते मोठे होऊन अनेकांना सावली आणि आश्रय देते. तसे लहानपणी चांगले वागले तर पुढे खरे मोठेपण येईल. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.